सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे 7 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता आर्यन गाडीत बसला आणि आर्याला रिसीव्ह करायला गेला आणि आर्या म्हणाली, ब्रो आज तू इतका उशीर का लावला मला घ्यायला? मी किती वाट बघत होते तुझी, आणि फोन का नाही घेतला माझा? आर्यन म्हणाला, आज तुझ्या स्वीटी दी सोबत बास्केटबॉलची मॅच होती माझी. आणि हे ऐकून आर्या तर उडालीच आणि म्हणाली, काय काय म्हणालास? स्वीटी दी सोबत तुझी मॅच? हे कसं शक्य आहे? आर्यन म्हणाला, का नाही शक्य? जिथे मी असतो तिथे काहीच इम्पॉसिबल नसतं आरू. ती खूप जास्त उडत होती हवेत आणि म्हणत होती की मी बास्केटबॉल खूप छान खेळते. आर्या म्हणाली, पण ब्रो खरंच ती बास्केटबॉल छान खेळते रे? आर्यन म्हणाला, खाक छान खेळते, तिला अजून खूप प्रॅक्टिसची गरज आहे. फक्त गोल करता येणं उपयोगाचं नाही, तर समोरच्याला गोल करू न देणं ही सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपला फायदा नाही झाला तरी चालेल, पण समोरच्याचा सुद्धा फायदा होऊ द्यायचा नसतो. हे गेममध्ये जो शिकेल ना तोच टिकतो शेवटपर्यंत आणि त्याचीच शेवटपर्यंत पकड राहते गेमवर. आणि तुझ्या स्वीटी दिला हे खूप शिकायचं आहे अजून. आणि आर्या खूप एक्साइट होऊन म्हणाली, हे ब्रो पण जिंकलं कोण? आर्यन म्हणाला, ऑफकोर्स मी. आणि आर्या म्हणाली, ऑफकोर्स तूच जिंकणार, तू तर प्रत्येक खेळात जिनियस आहेस. आर्यन म्हणाला, पण माझं कितीही कौतुक केलं तरी गुड हँडरायटिंग करायचं चुकणार नाही आरू. चला घरी जायचं, पटकन लंच करून लिहायला बसायचं. आणि आर्या म्हणाली, येस ब्रो, आता आपलं ठरलंय ना की डॅडना सुधारून दाखवायचं माझं हँडरायटिंग, तर आपण ते करूनच दाखवायचं. मी सुद्धा तुझीच बहीण आहे हे विसरू नकोस. एकदा मनावर घेतलं की घेतलं. आर्यन हसून म्हणाला, काय मनावर घेतलंस, आळस करायचं? असं म्हणून आर्यन खूप हसत होता. आणि आर्या चिडून म्हणाली, काय रे ब्रो तू पण ना, जा तिकडे, मला नाही तुझ्याशी बोलायचं. मग आर्यननं तिच्या खांद्यावर हात टाकून तिचे गोबरे गोबरे गाल त्याच्या हाताने ओढले आणि म्हणाला, you are my sweet angel. सुन ना प्रिन्सेस, आता 2 दिवसांनी काय आहे माहीत आहे ना? मग ती तशीच गाल फुगवून म्हणाली, काय आहे? आर्यन म्हणाला, 25 डिसेंबर. आणि आर्या आता खूप खुश होऊन म्हणाली, वाव ब्रो, म्हणजे ख्रिसमस, आणि दरवर्षीसारखी आपण पार्टी करायची ना? आर्यन म्हणाला, हो, पण घरच्या घरीच करायची, डॅन आणि मम्मा अलाउड नाही करणार बाहेर जायला. आर्या म्हणाली, ए काय रे ब्रो. आर्यन म्हणाला, कानाखाली देन, आधी दादा म्हण, इतका वेळ झालं मी तुझं ब्रो ब्रो ऐकतोय, मला वाटलं आता तरी सुधारशील, मग तरी सुधारशील, पण तुझं वाढतच चाललंय. मग तिने जीभ चावली आणि म्हणाली, दादा पण तू जर डॅड आणि मम्माला म्हणवलंस तर ते हो म्हणतील आपल्याला बाहेर जायला.
आर्यन म्हणाला, पण मला अजिबात तसं करायचं नाही, मलाच बाहेर जायचं नाही. तू तुझ्या काही फ्रेंड्सला बोलव, मीही माझ्या फ्रेंडला बोलवतो. मधू, पिहुदी, पराग आणि तुझी कडू कारल्यासारखी स्वीट दी. आपण घरच्या घरीच पार्टी करायची मुलामुलांची. आता आर्यन थोडा मॅच्युअर आणि समजूतदार होता, पण आर्या लहान होती, नासमज होती. तिला इतर मुलांसारखं फ्री बर्डसारखं फिरू वाटायचं. तो बॉडीगार्ड आणि ते डॅड आणि मम्माचं बंधन नको वाटायचं. पण आर्यनला माहीत होतं की हे असं सगळ्यांसारखं खुलेआम फिरणं अर्जुन देसाईंचा मुलगा असल्यामुळे त्यांना शक्य नव्हतं, कारण त्याचे दुश्मन खूप होते, अगदी मोजता न येण्या इतके. आणि आर्यन देसाई एम्पायरचा एकुलता एक वारस होता आणि आर्या देसाई साम्राज्याची राजकन्या, अर्जुनची प्रिन्सेस, त्याचा जीव, त्याचा प्राण. आणि कधी कुठून कोण त्या दोघांच्या जीवावर उठेल हे सांगता येत नव्हतं. आणि म्हणून मुलांसाठी फक्त कॉलेज ते घर, तेही बॉडीगार्डसोबत इतकाच काय तो प्रवास असायचा. बाहेरच्या पार्ट्या वगैरे अलाउड नव्हते त्यांना. मग आर्या थोडी नाराज होत म्हणाली, ठीक आहे. मग घरी गेल्यावर आर्यानं आधी स्वीटीला फोन लावला आणि म्हणाली, स्वीटी दी, आज मॅच होती का गं तुम्हा दोघांची? मला बघायची होती ना गं, मला तर कोणी काही सांगतच नाही, जा तिकडं. स्वीटी नुकतीच वॉशरूममधून वॉश घेऊन आली होती आणि बेडवर पालथी पडत होत म्हणाली, आर्या, मला तरी कुठे माहीत होतं गं, कॉलेज सुटलं तर तुझ्या त्या रेनबोने चावी घेतली माझ्या कारची आणि मला घरी येऊ देणार नाही असं म्हणाला. आधी बास्केटबॉल खेळ मगच सोडतो गाडी असंच म्हणाला आणि माझाही नाईलाज झाला आणि मला बास्केटबॉल त्याच्यासोबत खेळावा लागला. आणि तुला तर माहीतच आहे तुझा ब्रो किती हट्टी आहे, जगामध्ये सगळे सोडून त्याला मीच दिसते त्रास द्यायला. आर्या म्हणाली, पण स्वीटी दी, तू तर गुड प्लेअर आहेस की बास्केटबॉलची, मग तू का हरलीस दादाकडून? स्वीटी आता बेडवर शॉक होऊन उठूनच बसली. तिथलीच एक उशी तिने मांडीवर घेतली आणि म्हणाली, एक मिनिट, एक मिनिट, तुला कोणी म्हणालं की मी हरले? मी तर जिंकली आहे, मी 4 गोल केलेत आणि त्यानं 1. आर्या म्हणाली, मला तर आर्यन दादा असंच म्हणाला की तो जिंकला आणि तुला खूप प्रॅक्टिसची गरज आहे. स्वीटी म्हणाली, किती फालतू आहे ग तुझा दादा, एक नंबरचा फेकू आहे. बघितलंस, दुसऱ्याचं कौतुक करणं तर दूरच, पण स्वतःच्याच बढाया मारतोय. थांब, आता उद्या त्याला भेटू देच, त्याला आता मग दाखवतेच बघ गंमत कशी आहे ती. आर्या म्हणाली, ते बघ तू, पण ख्रिसमस पार्टी आहे 25 तारखेला संध्याकाळी, तू येशील ना? आणि हे ऐकून स्वीटी आता खूप खुश झाली आणि म्हणाली, वाव, म्हणजे यावर्षीसुद्धा मामा आणि आत्तू छान छान गिफ्ट देतील ना आपल्याला? आर्या म्हणाली, हो. ए पण स्वीटी दी, पण तू 24 तारखेला रात्रीच ये ना घरी, आपल्याला खूप तयारी करायची आहे पार्टीची आणि फ्रेंड्स पण बोलवायचे आहेत. स्वीटी म्हणाली, नक्की येणार, पण तुझ्या त्या फेकू दादाला अजिबात मध्ये मध्ये लुडबुड करू द्यायची नाही, समजलं?
नाहीतर मला राग येईल. आर्या म्हणाली, स्वीटी दी, अगं आपण सगळी तयारी माझ्या रूममध्ये करायची, आर्यन दादाला आत घ्यायचंच नाही. स्वीटी म्हणाली, मग ठीक आहे, पण आता त्याला उद्या दाखवते गंमत. स्वतः बास्केटबॉल मॅच जिंकला असं खोटं का म्हणाला तो, बावळट कुठला, असं म्हणून स्वीटीनं फोन ठेवला. आणि आता इकडे एक अप्रिय घटना घडत होती. आर्यनच्या बर्थडे पार्टीमधले सगळे फोटो न्यूजपेपरमध्ये छापून आले होते. एक अख्खं पेज न्यूजपेपरमध्ये त्याचंच छापून आलं होतं. आणि तो न्यूजपेपर हातामध्ये घेऊन कोणीतरी वाचला. त्यात असलेले अर्जुन, तन्वी, आर्यन, आर्या यांचे स्वीट फॅमिलीचे फोटो त्याच्या पिंगट डोळ्यांनी खूप रागात बघत होता. आणि स्पेशली अर्जुनचा फोटो बघून त्याच्या मस्तकात तिडीक जात होती. आणि खूप रागानं त्यानं तो पेपर चुरगाळून टाकला. आणि तो होता विपुल अहुजा. त्याला तुरुंगातून सुटून आता बरीच वर्षे झाली होती. 14 वर्षाची शिक्षा भोगली होती त्यानं. आणि शिक्षा भोगून सुटल्यानंतर समाजामध्ये जगणं मुश्किल होणारच होतं, म्हणून अज्ञातवासातच राहिला होता काही वर्ष. आणि गेली 1-2 वर्ष हळूहळू थोडंसं सोशल वर्क करून तो माणसात येत होता, जेणेकरून आपण सुधारलोय असं त्याला दाखवायचं होतं. आपण लोकांना मदत करतोय हे दाखवून तो त्यांची सहानुभूती मिळवणार होता. पुन्हा त्याला व्हाईट कॉलर व्हायचं होतं आणि पुन्हा आता बिझनेसमध्ये शून्यापासून सुरुवात करायची होती. आणि खूप रागात तो दात ओठ खात म्हणाला, Arjun Desai, Tanvi Desai, I am back. खूप सगळे हिशोब राहिलेले आहेत चुकते करायचे आणि ते चुकते केल्याशिवाय मी हे जग सोडणार नाही, असं म्हणून त्यानं मिस्टर MD Khanna याला फोन लावला. तोही जेलमधून सुटून आलाच होता, पण विपुलपेक्षा लवकर आला होता. दुश्मन का दुश्मन दोस्त होता है या वाक्याप्रमाणे विपुलनं ठरवलं की MD खन्नाची मदत घ्यायची अर्जुनला नेस्तनाबूत करायला. आणि खन्नानं फोन उचलण्याआधीच त्याचं लक्ष दरवाजाकडे गेलं आणि तो म्हणाला, सनी, what is this बेटा, तुझ्या नाकाला काय झालं? आणि सनी म्हणाला, डॅड, त्या आर्यन देसाईनं माझ्या नाकावर आज बॉल मारला. खन्ना म्हणाला, काय काय नाव म्हणालास? सनी म्हणाला, डॅड, आर्यन देसाई माझ्याच कॉलेजमध्ये माझ्याच क्लासमध्ये आहे, फुटबॉलचा चांगला प्लेअर आहे. खन्ना आता त्याच्या बोलण्याकडे जास्त कॉन्सन्ट्रेशन करून म्हणाला, सनी, त्याचं पूर्ण नाव आर्यन अर्जुन देसाई असं आहे का? आणि आता सनी म्हणाला, हो डॅड, पण तुम्हाला कसं माहीत? आणि आता खन्ना सनीला म्हणाला, काही नाही बेटा, तू जा तुझ्या रूममध्ये आराम कर. आता खन्नाचा पुन्हा एकदा फोन वाजला. नंबर तर अननोन होता आणि त्यानं फोन उचलला आणि म्हणाला, कोण बोलतंय? तसा विपुल तिकडून एक खूप स्पेशल ओळख करून देत म्हणाला, अर्जुन देसाईचा खूप जुना दुश्मन आणि आत्ता तुमचा मित्र बोलतोय, अशी ओळख करून देत विपुलनं सुरुवात केली, जेणेकरून जास्त काही नाही सांगायला लागू नये. आणि म्हणाला, तुम्ही कोण बोलताय? आणि आता खन्नासुद्धा रागानं मुठी आवळतच म्हणाला, मी सुद्धा अर्जुन देसाईचा जुना आणि नवा दुश्मन आणि आत्ता तुमचा मित्र MD Khanna बोलतोय. आणि आत्ता ही दुश्मनी तर आणखीनच जास्त स्ट्रॉंग झाली आहे.
फक्त बापासोबत नाही तर त्याच्या मुलासोबतसुद्धा. विपुल म्हणाला, ओ रिअली? मग मला वाटतं आपण फक्त फोनवर बोलणं संयुक्तिक नाही, आपण प्रत्यक्ष भेटूया. ॲड्रेस आणि वेळ मी तुम्हाला मेसेज करून कळवतो. भेटूया लवकरच. खन्ना म्हणाला, लवकरच नाही, आजच आजच भेटायचं. मला त्या अर्जुन देसाईला धडा शिकवण्याची खूप घाई आहे आणि आज त्याच्या मुलानं माझ्या मुलाचं नाक फोडून खूप मोठी चूक केली आहे. विपुल म्हणाला, हो, मुर्गा 20 बरस का हो गया है. खन्ना म्हणाला, तो उसे हलाल करने का वक्त भी आ गया है. असं म्हणून दोघेही खूप घाणेरडे हसले आणि भेटायचं ठरवून फोन ठेवून दिला. आणि विपुल त्याच्या एका स्पेशल रूममध्ये गेला जिथे अर्जुनचे खूप फोटो होते, त्याच्या न्यूजपेपरमधल्या सक्सेसच्या बातम्या होत्या, त्याची कात्रणं काढून पिन करून एका बोर्डवर लावली होती. अहुजा अर्जुनच्या चेहऱ्यावर मार्करने क्रॉस करत म्हणाला, अर्जुन देसाई, आता यावेळी मी कोणतीही चूक करणार नाही. माझ्याकडे गमावण्यासाठी काहीच नाही, ना बायको ना मुलं, त्यामुळे मी आता घाबरत नाही. आणि ज्याच्याकडे काहीच गमावण्याची भीती नसते तो जास्त खतरनाक असतो. पण तुझ्याकडे खूप काही आहे गमावण्यासाठी, तुला भीती आहे आणि लवकरच मी तुझ्याकडून ते सगळं हिरावून घेणार आहे. Just wait and watch. आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये अतुल मोठे डायलॉग फेकत होता. अर्जुन देसाई फक्त वारा नाही तर ते वादळ आहे, वादळ, जे सगळं काही उद्ध्वस्त करून टाकतं. आणि अर्जुन त्याला फटका देत म्हणाला, डफर कुठला, रात्रीच्या आगाऊपणाबद्दल तुला शिव्या बसू नयेत म्हणून तू माझी तरफदारी करतोस का? सकाळपासून मुद्दाम मीटिंग मागे मीटिंग लावलेस ना तू माझ्या, म्हणजे मी विसरून जावं सगळं. आणि आता अतुल जीभ चावत म्हणाला, सर मनात तर तसंच होतं, पण त्याचा काही उपयोग आहे का तुमच्यासमोर? एखादी गोष्ट मुद्दाम लक्षात ठेवायची म्हणाले ना तुम्ही की ठेवताच. आणि आता एकदाच काय ते मारा आणि द्या शिव्या. आणि अर्जुन थोडा कठोर चेहरा करून म्हणाला, मग ये इकडे, आता असा माझ्यासमोर ये, तुझ्या कानाखालीच देतो. तुझ्यामुळे तनू मला किती ओरडली माहीत आहे का तुला? मग आता अतुल थोडा गाल फुगवूनच त्याच्यासमोर आला आणि गाल समोर करून म्हणाला, घ्या मारा और निकालिए अपनी भडास. असं म्हणून अतुलने डोळे झाकले आणि अर्जुनने त्याच्या गालावर फटका देण्याऐवजी किस केला आणि म्हणाला, घे, निकालली मैंने अपनी भडास. अतुल चकित होऊन गालाला हात लावून म्हणाला, हे काय होतं सर? अर्जुन हळूच त्याला डोळा मारत म्हणाला, it's my love आणि तुझं बक्षीस होतं जानी. अतुल म्हणाला, म्हणजे तुम्ही चिडलं नाही ना माझ्यावर? अर्जुन हसून म्हणाला, इतकी रोमॅन्टिक लवली रूम तयार केल्याबद्दल चिडेल तो मूर्खच असेल. हा, पण रात्री फोन उचलला असतास ना तू तर कदाचित तनू देखत थोडा ओरडलो असतो मी तुला, पण बरं झालं फोन नाही उचललास तू. तू सुद्धा खूप महावस्ताद आहेस अतुल. अतुल म्हणाला, म्हणजे सर तुम्हाला खरंच सगळी तयारी आवडली? अर्जुन म्हणाला, ये भी कोई पूछने की बात है क्या मेरी जान, खूप मजा आली. अतुल हसून म्हणाला, मग सर रात्रीतनं किती वेळा? अर्जुन फार हसून म्हणाला, फक्त एकदाच.
पण या वयात हे इतकं सगळं करणं हे काही सोपं नाही. ऑसम आहे सगळं, awesome. It was very fantastic. आणि अतुल, नेक्स्ट इयर तयारी खूप जंगी झाली पाहिजे. अतुल खूप हसून म्हणाला, फिकर not sir, आता तुमचं दरवर्षीचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडेच लागलं. आणि अतुल म्हणाला, मग अर्जुन सर, या वयात पाळणा हालेल का हो? आणि अर्जुन आता खूप खूप हसला आणि म्हणाला, माझ्याकडून तर हलेल, पण बायको बाथरूममध्ये घालून मारेल हा विषय जर तिच्याकडे काढला तर. आता अर्जुन आणि अतुल दोघेही टाळी देऊन खूप मोठ्यानं हसत होते आणि हे सगळं तन्वीनं सुद्धा ऐकलं आणि तीही हसायला लागली आणि म्हणाले, शोलेमधले जयवीरू शोभतात अगदी दोघे, बदमाश कुठले. आणि आता आर्यनला सँडीचा फोन आला आणि सँडी म्हणाला, आर्यन तू झोपा काढतोस का? आर्यन म्हणाला, नो सँडी, मी स्टडी करतोय आणि ख्रिसमस पार्टी आहे बरं का आपल्याकडे दरवर्षीसारखी, सगळ्यांनी यायचं. सँडी म्हणाला, मरू दे ती ख्रिसमस पार्टी, पण बाईक रेसचं काय ठरवलं आहेस तू? मी असं ऐकलंय की जे जे रेसमध्ये पार्टिसिपेट करणार होते त्या प्रत्येकाने चिअर गर्ल सिलेक्ट करून ठेवले आहे आणि सनीचे चिअर गर्ल तर फिक्सच आहे, टीना. आर्यन, तू काही विचार केला आहेस की नाही यावर? आर्यन आता डोकं चोळत खुर्चीत मागे टेकून म्हणाला आणि खूप चिडून बोलला, रिअली सँडी, मला ना ही फालतूगिरी अजिबात आवडलेली नाही. सँडी म्हणाला, हे सगळं सनीनं मुद्दाम केलं आहे आर्यन, तुला हरवण्यासाठी. नेमकं त्यानं तुझ्या वीक पॉईंटवर पॉईंट आउट केलं आहे. आर्यन, आता तू काय करणार आहेस? बॅकआउट करणार आहेस का? आर्यन म्हणाला, नो, मी उद्या मॅनेजमेंटला याबद्दल भांडणार आहे. आणखीन बरेच रेसर असतील ना ज्यांना ही कंडिशन मान्य नाही, मी त्या सगळ्यांना घेऊन मॅनेजमेंटकडे जाणार आहे. सँडी म्हणाला, पण आर्यन, मला नाही वाटत त्याचा काही फायदा होईल, कारण रेस फक्त 4 दिवसांवर आली आहे आणि सगळ्यांचीच तयारी आहे. यार, मला तर वाटतं तू वेगळा विचार कर आणि तू सुद्धा एक चिअर गर्ल निवड, तुझ्या मागे बसण्यासाठी कोणीही तयार होईल. आर्यन शॉक होऊन म्हणाला, सँडी, are you mad? मी असलं काही करणार नाही आणि मला कुणाच्या चिअर्सची गरजसुद्धा नाही. सँडी म्हणाला, आर्यन, जरा बदलत्या जमान्याप्रमाणे अपडेट राहायला शिक. कोणत्या जमान्यात राहतोस रे तू? तुला साधी एखादी गर्लफ्रेंड नाही? आर्यन म्हणाला, सँडी, माझ्या फ्रेंड्स आहेत आणि त्या गर्ल्स आहेत. तुम्ही म्हणता किंवा तो सनी म्हणतो तशा टाईपमध्ये मला चालणार नाही गर्लफ्रेंड. आणि आता सँडी म्हणाला, एक मिनिट आर्यन, चिअर गर्ल आपल्या कॉलेजमधलीच हवी ना? मग तर प्रॉब्लेम संपला. आर्यन म्हणाला, नक्की तुझ्या मनात काय आहे?
सँडी म्हणाला, अरे तुझी बहीण आर्या आहे ना, ती बसू शकते ना तुझ्या मागे, मग तर तुला ऑड वाटणार नाही. आणि आर्यन आता खुश झाला आणि म्हणाला, यार सॉलिड आयडिया आहे, आता त्या सनीला म्हणावं या रेसमध्ये तू जिंकूनच दाखव. आता आर्यनने खूपच खुश होऊन फोन ठेवला. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा कॉलेजला गेला आणि त्यानं सुद्धा रेसमध्ये त्याचं नाव नोंदवलं. इतक्यात भरपूर मुली त्याच्या मागे पुढे करत होत्या की त्याची नजर आपल्यावर पडावी आणि त्यानं आपलीच निवड करावी चिअर गर्ल म्हणून त्याच्या मागे बसायला. पण रीना त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, आर्यन तुला चिअर गर्ल हवी आहे का? मी आहे हे विसरू नकोस. आणि आर्यन म्हणाला, नो thank you, me already माझं नाव रेसमध्ये चिअर गर्लसह रजिस्टर केलं आहे. हे ऐकून रीनाचा चेहरा पडला. आता हे बघून सनीला थोडं आश्चर्य वाटलं की कोण आहे त्याची चिअर गर्ल. आणि जेव्हा त्याला कळालं की त्याची बहीण आहे तेव्हा सनी खूप नाराज झाला आणि म्हणाला, शी, हे मला आधी कळायला हवं होतं की त्याची बहीणसुद्धा ज्युनियर कॉलेजला याच कॉलेजमध्ये शिकते. हुशार आर्यन देसाई आताही निसटला माझ्या हातून, बहिणीची ढाल पुढे करून. आता आणखीन वेगळा मार्ग निवडला पाहिजे त्याला हरवण्याचा. मग आता कॉलेज सुटलं. आर्यन हसतच गाडीकडे आला आणि म्हणाला, गिरीश अंकल चला पटकन. आता त्याचा बॉडीगार्ड आर्यनच्या बाजूला येऊन उभा राहिला आणि गिरीश म्हणाला, आर्यन बाबा चावी नाही माझ्याकडे गाडीची. आर्यन चकित होऊन म्हणाला, गाडीची चावी तुमच्याकडे नाही, मग कुठे आहे? आणि इतक्यात त्याच्या पाठीमागून स्वीटी म्हणाली, माझ्याकडे आहे गाडीची चावी. आर्यननं तिचा आवाज ऐकून मागे पाहिलं आणि तिला पायाच्या नखापासून डोक्यापर्यंत पाहत राहिला. आत जीन्स टॉप घातला होता मॅडमनी आणि मानेपर्यंत छोटे केस, नाक अगदी तरतरीत, नाजूक चेहरा पण अगदी करारी, बोलके डोळे, भुवया अगदी धनुष्यबाणासारख्या कोरलेल्या आणि या लुकमध्ये खूपच भाव खाऊन जात होती ती. आणि ती कालच्या सारखंच आर्यन जसा तिची चावी गोल गोल फिरवत होता तशी फिरवत होती. आणि आर्यन तिचा ॲटिट्यूड बघून थोडा शॉकच झाला आणि म्हणाला, मिस सुभेदार, आता हे काय नवीन नाटक आहे? स्वीटी म्हणाली, नाटक नाही रेनबो, याला टीट फॉर टॅट म्हणतात. आणि काय रे फेकू, काल मी मॅच जिंकलेली असताना तू घरी काय सांगत गेलास की तू मॅच जिंकला? चल आता माझ्या देखत सगळ्यांना सांग की मॅच कोण जिंकलं, नाहीतर मी तुझी चावी देणार नाही. आर्यन आता चिडला आणि तिच्या दिशेने तावातावानं गेला आणि हातातून चावी हिसकावून घेणार इतक्यात स्वीटी म्हणाली, आ आ आ, चावी नाही मिळणार आणि आता मी ही चावी कुठेच नाही फेकणार, ना पाण्याच्या टाकीत, ना टेरेसवर, ना कुठेच. मला माहीत आहे ना तू किती 30 मार खाणार आहेस, तू चावी कुठूनही शोधून काढशील. आर्यन म्हणाला, तुला माहीत आहे ना, मग कशाला माझ्याशी पंगा घेतेस, चल दे माझी चावी. असं म्हणून तो तिच्याकडून चावी हिसकवणार इतक्यात तिने ती चावी तिच्या टी शर्टमध्ये टाकली.
तसे सगळे शॉक झाले आणि आर्यन तर आजच्या तिच्या या डॅशिंग लुककडे खूपच शॉक होऊन बघत होता. आता ती चावी तिच्या टी शर्टमध्ये गेली आणि स्वीटीने त्याच्याकडे बघून भुवया उडवल्या आणि म्हणाली, आता घेऊन दाखव तुझी चावी. तसं आर्यन मनात म्हणाला, what a silly girl, काही फालतूगिरी चालली आहे हिची. आता मला टिट फॉर टॅट करण्यासाठी कोणत्याही थराला जाईल काही. तो म्हणाला, हे बघ मिस सुभेदार, पटकन माझी चावी दे नाहीतर बघच. आणि स्वीटी आता त्याला खूप चिडवत होती आणि म्हणत होती, काय करशील बोल ना. आता आर्यन तिच्याजवळ गेला आणि तिला म्हणाला, मी तुला शेवटचं सांगतोय, माझी चावी दे. आणि स्वीटी हाताची घडी घालून मानेवरचे केस उडवून म्हणाली, देणार नाही, काय करायचं ते कर. आता सगळ्यांना उत्सुकता लागली होती की आर्यन नक्की कसा चावी काढणार तिच्या टी शर्टमधून. एकतर तिच्या कंडिशन त्याला मान्य कराव्या लागतील किंवा तिच्या टी शर्टमध्ये हात घालून चावी बाहेर काढावी लागेल. आणि आर्यन तसलं काही करणारच नव्हता, म्हणजे नक्कीच तो तिची कंडिशन मान्य करणार असं सगळ्यांना वाटलं. पण आता सगळ्यांच्या अपेक्षाप्रमाणे वागेल तो आर्यन कसला, तो तर सगळ्यात हटकेच वागणार ना त्याच्या वडिलांसारखा. आणि आता आर्यन सरळ खाली वाकला, त्यानं स्वीटीला कमरेत पकडली आणि 180 अंशाच्या कोणात फिरवली आणि टोटली उलटी केली, खाली मुंडी वर पाय. तसं सगळ्यांनी हे पाहून तोंडच वाचलं. आणि स्वीटीची अवस्था तर फारच बिकट झाली होती. आणि ती म्हणाली, आर्यन तू हे काय करतोस, सोड मला. आर्यन म्हणाला, मी आता तुला सोडली तर तुझी मान मोडून जाईल जमिनीवर आपटून, सांग सोडू का? स्वीटी घाबरून म्हणाली, नको आर्यन, नको सोडू. मग त्यानं तिच्या कमरेत पकडून तिला खालीवर हलवली आणि तिच्या टी शर्टमधून चावी पटकन खाली पडली. आर्यननं पुन्हा तिला सरळ केली आणि स्वीटीला तर आता गरगरलंच, ती मान पकडून बसली. आर्यननं चावी उचलली आणि तिला ती दाखवत म्हणाला, ही घेतली मी माझी चावी आणि तुझ्या या मूर्खपणाबद्दल तुला नंतर बोलतो, असं म्हणून एक डॅशिंग लुक देऊन निघून गेला. आणि स्वीटी आता खूप घाबरली आणि म्हणाली, आता मेले, आर्यन नक्कीच अर्जुन मामाला सांगणार. ओ गॉड सेव्ह मी.